सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि बघू शकताय तुम्ही इथं की मी बनवलेला आहे नाश्त्यासाठी डोसा, बटाट्याची भाजी आणि ग्रीनवाली चटणी. तर हा असा मेनू आहे आणि आज आहे संडे आणि त्यासोबत आहे गुढीपाडवासुद्धा. तर बघा आता गुढीपाडव्यासाठी पूजेसाठीचं ताट रेडी आहे माझं आणि गुढीसुद्धा माझी उभारून झालेली आहे आणि आता मी पूजा करायची आहे मला. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं हे वर्ष खूप छान सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चैत्र महिन्यातला हा पहिला सण आहे आपला, मराठी हिंदू नववर्ष आजपासून चालू होत आहे आणि आज आम्हाला जायचं आहे गावाला. तर त्यासाठीच आम्ही सकाळी सकाळी आज लवकर उठलोय सगळेच जण आणि सगळ्यांचं आवरून झालेलं आहे. पूजा वगैरे सुद्धा माझी आता होतच आलेली आहे. देव सकाळीच मी लवकर आंघोळ वगैरे करून पूजा करून घेतलेली आहे आणि आता गुढीची पूजा करते. आणि गुढीची पूजा झाली की लगेचच आम्ही निघणार आहोत गावाला, थोडंसं काम आहे. तर पुढे काय काय होणार आहे व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दिसेलच. आणि रांगोळी पाहताय तुम्ही, तर इथं मी रांगोळीचा आज शॉर्टकट मारलेला आहे कारण की इतका वेळ नव्हता आमच्याकडे आज. लवकर जाऊन आम्हाला परत रिटर्न यायचं आहे, तर त्यासाठी चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे काय काय होतंय ते तुम्हाला दिसेलच.
हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज नवीन वर्ष चालू झालेलं आहे, आज आहे गुढीपाडवा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे वर्ष छान असं तुम्हाला जाऊ दे, खूप तुमची भरभराट होऊ दे, तुमच्या मनासारखं जाऊ दे, खूप तुमचं सगळं काही आनंदात जाऊ दे, हे वर्ष इच्छा तुमच्या पूर्ण होऊ देत.
इच्छा मनोकामना पूर्ण हो.
आणि तर चला आज व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सकाळी सकाळीच आम्ही आता निघालो आहोत आमच्या गावाला. गुढीपाडवा आहे आज, तर थोडंसं काम आहे म्हणून चाललेलो आहोत. आणि चला आता पुढं बघूया काय काय होतंय ते तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, तर कंटिन्यू राहा.
अनहेल्दी खातोय आपण. तर रोज ठरवतो की नाही खायचं नाही खायचं, पण ते पुढे येतं.
उचल.
पप्पा.
बघा सगळेजण आम्ही नाश्ता केलेला आहे, म्हणजे तिघांनी नाश्ता केला आहे आम्ही, अथर्वनी अजिबात नाश्ता केलेला नाही आहे, तर त्याच्यासाठी आम्ही इथं थांबलो. आणि हा फेमस वडापाव आहे, गुरुदत्त वडापाव, जो की आम्ही गावाला जाताना नेहमी लागतो रस्त्यामध्ये आणि म्हणूनच आम्ही थांबलेलो आहोत इथं वडापाव खाण्यासाठी. आणि बघा आता चाललेलो आहोत गावाकडे. तसं गाव आमचं जवळच आहे, दोन तासाच्या अंतरावरती आहे, दोन ते अडीच तास लागतात, त्याच्यामुळे आम्ही एका दिवसात जाऊन येऊ शकतो सहज. आणि हे पाहत आहात तुम्ही तर तुम्ही ओळखलंच असेल जे कोणी नेहमी जातात. तर आम्ही आलेलो आहोत सिद्धटेकला, सिद्धटेकच्या गणपती बाप्पाला दर्शन घेण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा तर इथं आलेलो आहोत मंदिरामध्ये आणि मग घरी जाणार आहोत.
तर चला आधी बाप्पाचं दर्शन घेऊया. नेहमीच आल्यावरती गावाकडे मी येतच असते इथं दर्शनासाठी. जर तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी पाहत असाल तर तुम्हाला लक्षात येईल ते. तर चला आता बाप्पाचं दर्शन घेतो आम्ही. तुम्हाला माहीतच असेल की सिद्धटेकचा गणपती हा अष्टविनायकांच्या आठ गणपतींपैकी एक गणपती आहे. आणि इथं आतमध्ये अजिबात कॅमेरा वगैरे मोबाईल अलाउड नाही आहे, तर त्यामुळे मला आतलं काही व्हिडिओज घेता नाही आलेले. तर त्यामुळे आता मी दर्शन करून मगच तुम्हाला भेटेन. तर बघा इथं माझं दर्शन झालेलं आहे आणि खूप सारं ऊन झालेलं आहे. दुपारचे बारा वाजलेत आणि त्याचमुळे आम्ही आता इथं थांबलेलो आहोत ऊसाचा रस घेण्यासाठी. तर आता इथं ऊसाचा रस पिणार आणि मग पुढच्या प्रवासाला.
बाई किती हे ऊन लागतंय काय विचारूच नका. इतकं मंदिरात जाऊन आलो, बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता इथं पाठीमागं आलोय अजून एक दर्शन घ्यायला. तर इथं आलेले आहेत अं, तुकाराम महाराजांचा गाडी आली व्हिडिओच्या नादात. <laughs> तर चला तुकाराम महाराजांच्या पादुका आलेल्या आहेत इथं. वैठू काय वैकुंठ गमनाचा सोहळा आमच्या गावात साजरा होतोय. तर चला आता त्यांचं दर्शन घेऊया आणि मग घरी जाणार आहोत आम्ही. अजून घरी पोहोचलेलो नाही आहोत. आलो आणि घरून निघालो आणि डायरेक्ट इथंच आलोय सिद्धटेकला गणपतीच्या दर्शनाला. आणि मग आता इथं घ्यायचे हे दर्शन आणि मग घरी.
संत तुकाराम महाराजांच्या पादुका थेट देहूवरून आमच्या गावात आलेल्या आहेत हेलिकॉप्टरनी आणि त्यांच्या जो वैकुंठ गमनाचा सोहळा आता आमच्या गावामध्ये साजरा होतोय तर त्याला तीनशे पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्याचमुळे हा सोहळा इथं साजरा केला जातोय. तर आज शेवटचा दिवस आहे गुढीपाडव्याच्या दिवशी आणि आम्ही आज आलेलो आहोत दर्शनासाठी पादुकांच्या खास करून आणि तोच सोहळा इथं साजरा केला जातोय. आठ दिवस झाले रात्रंदिवस आहे ना न थांबता इथं कीर्तनाचा कार्यक्रम चालू आहे. खूप मोठे मोठे कीर्तनकार येत असतात रोज.
चला माऊली वर चला. हा हा.
चला झालेलं आहे दर्शन आमचं. आणि तुम्ही बघतच आहात की इथं चाललेलं आहे कीर्तन, जे की दिवस निरा दिवसाचं सुद्धा चालू असतं पूर्ण दिवसभर आणि रात्रीचं सुद्धा चालू असतं. तर आता बघा दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि इतकी गर्दी आहे की फुल हे जेवढं काही त्यांनी जागा ठेवलेली आहे बसण्यासाठी तर ती पूर्ण भरलेली आहे. तर विचार करा संध्याकाळी किती गर्दी असेल इथं. फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आणि जेवणं वगैरे झाली. तर घरी काहीच मी व्हिडिओ काढलेला नाही आहे. आणि आता चाललेलो आहोत आम्ही चुलत सासूबाईंच्या घरी.
चल बोल काहीतरी. हिला म्हणते ग.
किती मोठं झालं ना, खूप छोटं.
हा, हे छोटं होतं तेव्हा वासरू खूप छान दिसत होतं.
हम्म.
म्हणजे एक वर्ष झालं असेल, एक वर्षाचं है ना.
हम्म.
आपण जत्राच्या वेळेस चालतो ना. चला त्याला खायलाच ठेवले, ते खातंय ते. चल आतमध्ये.
बघा आल्या आल्या जाऊबाईंनी मला कामाला लावलेलं आहे. तर आले जरा वेळ मी भेटायला म्हणून, तर मला तिने हेअरस्टाईलच करायला सांगितली. म्हटली की माझी हेअरस्टाईल करून द्या, मला आज कीर्तनाला जायचे. तर बघा हे चाललेले आहे. आज शेवटचा दिवस आहे ना, म्हणून गावातले बरेच जण चाललेले आहेत आणि ह्यांची फॅमिलीसुद्धा चाललेली आहे. आमच्या घरचेसुद्धा जातात, सासरे जाणार आहेत आणि हे सुद्धा निघालेले आहेत कीर्तनासाठी. आणि आता आम्हीसुद्धा इथनं घरीच निघणार आहोत. तर हिची म्हटलं की जरा साधी सोपी हेअरस्टाईल करून द्यावी, कारण की इथं काही हेअरस्टाईलचं काही साहित्य नव्हतं करण्यासाठी. तर म्हटलं की म्हणून सिम्पल अशी हेअरस्टाईल करून दिलेली आहे. आणि म्हणजे आपण जिथं जातोय तिथं सूट पण झाली पाहिजे ना, तशी त्या पद्धतीने. आता ती कीर्तन कराय ऐकायला चालली आहे आणि गावाकडे आहे, तर त्याच प्रकारची मी हेअरस्टाईल साधी सिम्पल अशी करून दिली तिला. आणि चला तिला खूप आवडली, सगळ्यांनाच आवडली. छान अशी हेअरस्टाईल झालेली आहे. आणि चालल्या होत्या अशाच आमच्या गप्पा थोड्याफार.
ऑर्डर का?
काय करू, क्लिपच लावू नका, वेणी घालू पाहिजे.
चालेल.
गजरे लावायचे तुला?
हा.
ब- हे गुंतत नाही ना गजरे तुझे केसामध्ये?
नाही म्हणत.
लाव हेच.
चुकत
दुसरा क्लिप नाही का छोटा क्लच क्लच बसायचा.
तो ह्यांचं सगळं पडत वेणी वेणी घालायचं म्हणतात सागर.
तुझं काय चाललंय मोबाईल?
माझा अवतार बघा आणि ह्यांचा अवतार बघा. हे आहेत माझे जाऊबाई आणि कीर्तनाला चाललेत हेअरस्टाईल करून. एवढा आवरून कोण जातं, एवढं आवरून कोण जातं कीर्तन बघा ऐकायला. काय
टाकणार आहे बाई.
हो, मग कशाला काढलाय मी व्हिडिओ? आणि हे बघा, हे आमच्या सासूबाई, दुसऱ्या सासूबाई.
कोण आहेत त्या? कोण आहेत?
हा?
कोण आहेत?
आपणच आहे, कोण आहे?
अगो बाय, सांगत तिथं आम्हाला दुसऱ्या सासूबाई.
मग सांगते ते आता मी व्हिडिओ बनवते ना.
म्हणजे ती येडं बनवती होय, मग असल्या अवतार होय माझ्या.
हा, चांगला आहे की माझं किती विचित्र झालंय अवतार. चला आता मी आवरते माझं.
चला तर फायनली आम्ही निघालेलो आहोत आमच्या घरी पुण्याला निघ जायला. आणि जे काही सगळं भराभरी करायची होती तर ती सगळी आहोंनी आणि सासू सासऱ्यांनी केलेली आहे. तर मी आज काहीच म्हणजे घेतलेलं नाही स्वतःहून. गावाकडं आमच्या खूप सारा कांदा आहे, तर कांद्याचं पोतं आणि लसूण वगैरे असं काही बाई घेतलेलं आहे थोडंफार, जे काही गावाकडून आपण आणत असतो. आणि संध्याकाळचे चार साडेचार वाजून गेलेले असतील. तर बघा सूर्य किती छान असं दिसत आहे. वातावरण खूप छान झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे, त्यामुळे ऊन नाही आहे, तर त्यामुळे छान असं वातावरण झालेलं आहे. आणि चला आता घरी पोचल्यावरतीच सहा वाजताच आम्ही घरी पोचलो. त्याच्यानंतर थोडासा आराम केल्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागले आणि स्वयंपाकसुद्धा रेडी झालेला आहे. तर आजच्या स्वयंपाकामध्ये आहे तर कुरकुरीत अशी फ्लॉवरची भजी, फ्लावरचीच भाजी केलेली आहे, सॅलड चपाती आहे आणि चमचमीत असा मसाले भात चैत्रालीने बनवलेला आहे. तर कसा वाटला आजचा असा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.